शिर्डी नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस साठी अखेरच्या दिवशी उमेदवारी अर्ज भरणाऱ्या इच्छुक उमेदवारांनी आज मोठ्या प्रमाणात अर्ज दाखल करत आपापले उमेदवारी अर्ज भरले. यावेळी प्रभाग क्रमांक एक मधून माजी उपनगराध्यक्ष निलेशदादा कोते यांनी आपला उमेदवारी अर्ज आपल्या मोठ्या संख्येनं आलेल्या समर्थकांसह नगर परिषद निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे दाखल करत प्रभागातील जनतेला प्रचंड मतांनी विजय करण्याचं आवाहन केलं आहे.
आज शिर्डी नगर परिषदेच्या माध्यमातून आज आम्ही अ, सर्व महायुतीचे सर्व उमेदवारांनी नामदार राधाकृष्ण विखे साहेब आणि आदरणीय खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी अ, सगळ्यांनी नामनिर्देशन अर्ज या ठिकाणी अ, दाखल केलेले आहेत. आणि आनंद याच गोष्टीचा आहे की अतिशय समतोल राखत या ठिकाणी नामदार साहेब असतील किंवा सुजयदादा असतील आणि आमचे नेते आशुतोष काळे असतील, यांनी अतिशय चांगल्या प्रकारचे उमेदवार या ठिकाणी दिलेत. सर्व जाती पंथाला न्याय कसा मिळेल, सर्व समाज घटकाला न्याय कसा मिळेल याच्या माध्यमातून त्यांनी एक अतिशय चांगली भूमिका घेऊन एक चांगले चेहरे या शिर्डी नगर परिषदेमध्ये कसे जातील या संदर्भात त्यांची भूमिका होती आणि त्या संदर्भातच त्यांनी चांगले अ, उमेदवार दिले. त्याबद्दल खरंच एक अ, या ठिकाणी अ, आम्हाला आनंद होतो. आणि या या महायुतीचे एक घटक पक्ष म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहोत आणि मी आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळ या चिन्हाखाली या ठिकाणी निवडणूक लढवत आहे. आणि मला निश्चित अ, खात्री आहे, कारण अ, जो माझा प्रभाग क्रमांक एक आहे, या प्रभाग क्रमांक एक म्हणून मी सर्वसाधारण पुरुष या माध्यमातून निवडणूक लढवतोय आणि माझी तमाम मायबाप जनता पण पुन्हा एकदा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील, कारण माता बहिणीचे आशीर्वाद देखील माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. खऱ्या अर्थानं ही नगर परिषद निवडणूक येत्या काळामध्ये अतिशय महत्त्वाची अ, निवडणूक अ, ठरली जाईल, कारण खऱ्या अर्थानं शिर्डी हे वाढतं शहर आहे आणि विकासा विकास हा खऱ्या अर्थानं करायचा असेल तर नामदार साहेब आणि सुजयदादांचे हात जर आपल्याला बळकट करायचे असतील तर खऱ्या अर्थानं जनतेने चांगले उमेदवार, कारण खऱ्या अर्थानं ही चौथी नगर परिषद आहे आणि लोकांना माहिती आहे कोण कसं आहे, कोण उमेदवार कसा आहे, त्यांचा कार्याचा आलेख हा खऱ्या अर्थानं जनतेपुढे आहे. त्याच्यामुळे निश्चितच जनता चांगल्या प्रकारचे उमेदवार निवडून देतील अशी मला आशा आहे. आणि येणारा कुंभमेळा आहे, अ, शहर वाढतं आहे आणि अ, नामदार साहेबांच्या सुजाच्या माध्यमातून एम I D सीचे प्रकल्प, मोठमोठे अ, क्रीडांगण असतील I P L भरवण्यासाठी, मोठमोठे कॉरिडॉर हॉल, असे एक चांगल्या प्रकारचे थीम पार्क येतोय जवळपास अ, तीन चारशे कोटीचा. त्याच्यामुळे चांगल्या प्रकारचं अ, औद्योगिक शहर, कारण आता तीर्थक्षेत्र आहेच, परंतु औद्योगिक क्षेत्र, धार्मिक क्षेत्र आणि त्याचबरोबर रोजगार निर्मिती क्षेत्र अशा प्रकारे अ, या ठिकाणी आपल्या शिर्डीला ओळख निर्माण होईल असं मला वाटतं. खऱ्या अर्थाने शिर्डीकरांना हेच आव्हान आहे की महायुतीच्या सर्व उमेदवारांना पाठीशी खंबीर उभे राहा. आपल्या सर्वांचे आशीर्वाद खऱ्या अर्थानं आमच्या महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीशी असावेत अशीच खऱ्या अर्थानं मी आज या ठिकाणी सद्गुरू साहेबांच्या चरणी देखील प्रार्थना करतो आणि तमाम मायबाप जनतेच्या देखील अ, चरणी प्रार्थना करतो.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साई प्रसाद नगर, शिर्डी.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोड लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.